Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांच्या सौंदर्यात भर घालणारा उत्तम पोशाख म्हणजे साडी. ऋतूनुसार साडी व ब्लाऊजचे ट्रेंड देखील बदलत असतात. आता हिवाळा सुरू असून हिवाळ्यात साडीमध्ये उबदार, स्टायलिश दिसावं असे अनेकींना वाटते, पण साडीवर स्वेटर घालायला मात्र अनेकींना आवडत नाही. म्हणून सध्या विंटर स्पेशल वुलन ब्लाऊज खूपच ट्रेंड करत आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्याचे फॅशनमध्ये असलेले वुलन ब्लाऊजचे काही लेटेस्ट पॅटर्न बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मायशा साड्यांचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या असे वुलन ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे थर्मल ब्लाऊज हाय नेकमध्ये असून ब्लाऊजच्या फ्रंट बॉडीवर आणि स्लीव्जवर स्टायलिश सिरोस्की वर्क आहे. विंटर स्पेशल मोस्ट डिमांडमध्ये हे असे वुलन ब्लाऊज आहेत. अतिशय स्टायलिश आणि सुंदर पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज आहे. या वुलन ब्लाऊजमध्ये अनेक व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. साडीवर असे ब्लाऊज तुम्हाला उबदारपणासोबत एक स्टायलिश आणि क्लासी लुकही देतील. असे ब्लाऊज तुमचे थंडीपासून बचाव देखील करतील आणि साडीवर स्टायलिश आणि क्लासी लुक देखील देतील. ज्या स्त्रिया नेहमी साड्या नेसतात त्यांच्याकडे तर हा ब्लाऊज असायलाच हवा. हे असे ब्लाऊज तुम्ही क्रॉप टॉप म्हणूनही जीन्सवर घालू शकता. अशा सुंदर कलर्समध्ये हे ब्लाऊज अवेलेबल आहेत. ऑनलाईन असे ब्लाऊज इझिली तुम्हाला मिळतील. 599 रुपये या ब्लाऊजची किंमत आहे. वेगवेगळ्या रेंजमध्ये हे वुलन ब्लाऊज पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.